हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. बऱ्याच जणांना व्यायामाला सुरुवात करायची असते, परंतु सकाळी उठल्यानंतर प्रचंड आळस येतो, अंग जड पडतं आणि असं वाटतं की ठीक आहे आता उद्यापासून सुरू करू, असं म्हणत म्हणत आपण पोस्टपोन करतो आणि ते व्यायामाला सुरुवात कधी होतच नाही. तर आज सिंपल अगदी तुम्ही बेडवर बसून देखील हे व्यायाम करू शकतात असे मी साधे एक्सरसाइजेस तुम्हाला दाखवणार आहे. तर यापासून जर तुम्ही व्यायामाला सुरुवात केलीत तर व्यायामाची गोडी लागेल आणि त्याचे फायदे तुम्हाला खूप जास्त होतील. अगदी सिंपल सिंपल आपण काही एक्सरसाइज पाहणार आहोत. चला तर मग सुरू. पहिलं तर तुम्हाला करायचं आहे पर्वतासन. तर हे आपण उभं राहून ताडासन म्हटलं जातं, तर त्या प्रकारातच हे आहे. समोर असे बोटं घ्यायचे आणि गुंतवायचे ते एकमेकांमध्ये आणि आकाशाच्या दिशेने करायचे आणि पूर्ण बॉडी स्ट्रेच करायची, स्ट्रेच करायची, स्ट्रेच करायची. जो काही आळस आपल्याला आलेला आहे तो आपल्याला सगळा झटकून टाकायचा आहे या आसनाद्वारे आणि उत्साह यामुळे वाढतो. आणि असं छान इथे आपल्याला 10 सेकंद थांबायचं आहे. ओके, त्यानंतर हळूवार मग समोर घ्यायचं आणि मग बोटं जागेवर घ्यायचे. हे पहिल्यांदा झालं. सेकंड टाइम आपण त्याला श्वासांची जोड देणार आहोत. हळूवार दोन्ही हात आपल्याला समोर गुंतवायचे आहेत. श्वास घेत घेत दंड कानाला लागले पाहिजे त्या प्रकारे आपल्याला वरती न्यायचे हात. नंतर वरती गेल्यानंतर हात असे आकाशाच्या दिशेने करायचे आहेत. पूर्ण बॉडी स्ट्रेच करायचे, स्ट्रेच करायचे आणि मंद श्वास चालू ठेवायचा आणि 10 सेकंद आपल्याला इथे थांबायचं आहे. 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. श्वास सोडत सोडत दोन्ही हात समोर आणि मग बाजूला. ही झाली पहिली एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज यासारखीच आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हात डावा हात तसाच खाली ठेवायचा, उजवा हात हळूवार असं वरती न्यायचा आहे. श्वास घेत घेत श्वास सोडत सोडत डाव्या साईडला झुकायचा. यावेळेला आपल्याला दोन्ही कोपरे थोडे थोडे बेंड होऊ शकतात. तर हळूवार हात खाली आणि मग डावा हात या प्रकारे. तर हे आपल्याला साधारण 3-3 वेळाला दोन्ही साईडला करायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला छान पूर्ण बॉडी स्ट्रेच होते आणि आपला उत्साह वाढतो आणि आळस दूर निघून जातो. एक्सरसाइज म्हणजे ट्विस्टिंग आहे. जस्ट आपल्याला मांडी घालून बसायचं आणि मागं बॉडी आपल्याला ट्विस्ट करायची आहे. बघा, खूप सिंपल आहे. हे देखील अगदी हळूवार सुरुवातीला करायचं, नंतर स्पीड वाढवला तरी चालेल. साधारण 5 टाइम्स लेफ्ट साईड आणि 5 टाइम्स राईट साईड या प्रकारात तुम्हाला करायचं आहे. करायचं आहे नेक मुवमेंट. हळूवार आपल्याला डावीकडे पाहायचं, अगदी हळूवार मानेच्या हालचाली करायच्यात. आपल्याला जेव्हा आपण डाव्या साईडला पाहतो, उजव्या साईडला आपल्याला ताण जाणवतो. डोकेदुखी असेल, अर्धशिर्षी असेल किंवा पित्ताचे काही विकार असतील तर फक्त तुम्ही असे मानेच्या हालचाली जरी केल्या तर साधारण 2 वेळा डाव्या साईडला, 2 वेळेला उजव्या साईडला असं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पुढे हनुवटी छातीला टिकवायचा प्रयत्न करायचा आणि मागच्या साईडला स्ट्रेच जाणवतो तो अनुभवायचा आहे. आपण जे एक्सरसाइज करतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हसू असायला हवं. जो ताण तुम्हाला आनंददायी ठरतोय ते चेहऱ्यावर उमटायला हवं. तर एकदा क्लॉकवाईज, एकदा अँटी क्लॉकवाईज ह्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर करायचं आहे आपल्याला शोल्डर रोटेशन. जस्ट आपल्याला मागून पुढे असे पूर्ण जे खांदे आहेत ते गोलाकार फिरवायचे आहेत. हाताची मुवमेंट आपल्याला पूर्ण गुडघ्यांवरून असा गोल करायचा, म्हणजे खांद्यांचा पण होतो. 5 वेळा आपण मागून पुढे केलं, आता पुढून मागे आपल्याला करायचं आहे. खूप सोप्या सोप्या एक्सरसाइजेस असतात आणि यामुळे आपल्या पूर्ण शरीरात रक्तसंचार चांगला होतो, रक्तप्रवाह झाल्यामुळे आपल्याला उत्साह वाढतो आणि ताण कमी होतो. त्यानंतर एल्बो फोल्डिंग, दोन्ही हात आपल्याला असे तळवे आकाशाच्या दिशेला जस्ट फोल्ड करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good. त्यानंतर आपल्याला करायचं आहे बोटांसाठी करायचं आहे. श्वास घेत घेत आपल्याला बोटे मिटवायचे आहेत, श्वास सोडत सोडत उघडायचे आहेत. अशा प्रकारे. शेवटी आपल्याला एक ॲक्टिव्हिटी करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 वेळा फ्लाय, 2 वेळा फ्लाय. टाळी वाजवल्यामुळे आपला थकवा, ताण दूर होण्यासाठी मदत होते. एक प्रकारची ॲक्युप्रेशर थेरपी आहे, त्यामुळे आपले स्ट्रेस लेवल आश्चर्यकारकरित्या कमी होते. आपण कवायत खेळायचो पीटीच्या क्लासला, ह्या ॲक्टिव्हिटी केलेल्या असतील तर त्या आता पुन्हा करायच्या आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या सोप्या एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.